नमस्कार, मी भाग्यश्री अभिमान मोरे. भाग्योदय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राची ओळख आणि विविधता यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी ओळख महाराष्ट्राची ही सिरीज घेऊन आलेली आहे आणि या सिरीजचा हा तिसरा भाग आहे. आजच्या भागात आपण कोकण विभागातल्या ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2014 रोजी मूळच्या ठाणे जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं आणि पालघर या नव्या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. तर सुरुवातीला जाणून घेऊयात ठाणे जिल्ह्याविषयी. मित्रांनो, ठाणे हा आपल्या महाराष्ट्र राज्यातला सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा आहे. त्यामध्ये ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका या 6 ठिकाणी महानगरपालिका कार्यरत आहे. ठाणे जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे, ज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. ठाणे जिल्ह्यात एकूण 7 तालुके आहेत. त्यामध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, ठाणे, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ यांचा समावेश. महाराष्ट्र राज्याच्या 720 किलोमीटर समुद्र किनाऱ्यापैकी 27 किलोमीटरचा समुद्र किनारा हा ठाणे जिल्ह्याला लाभला आहे. त्याच्या पूर्वेस सह्याद्री पर्वताच्या रांगा तर पश्चिमेला अरबी समुद्र आहे. मित्रांनो, ठाणे जिल्ह्याला पाणी पिकवणारा जिल्हा असंही म्हटलं जातं, कारण इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा अधिक धरणं ठाणे जिल्ह्यात आहेत. त्यामध्ये बारवी धरण, भातसा धरण, मोडकसागर धरणं आहेत. शिवाय मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा आणि वैतरणा हे जलाशय ठाणे जिल्ह्यात आहे. गरम पाण्याच्या झऱ्यामुळे प्रसिद्धीस असलेले वज्रेश्वरी हे ठिकाण ठाणे जिल्ह्यात आहे. शिवाय कोपिनेश्वराचे मंदिर, टिटवाळा येथील गणपतीचे मंदिर, भाताच्या गिरण्या, मिठागरे, रंग, औषधे, प्लास्टिकच्या वस्तू व रसायनांचे कारखाने ठाणे जिल्ह्यात आहे. एकूणच औद्योगिक विकासाच्या दृष्टीने ठाणे जिल्ह्याचा महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक आहे. तर आता जाणून घेऊयात पालघर जिल्ह्याविषयी. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं आणि पालघर हा महाराष्ट्र राज्यातला 36वा तर कोकण विभागातला 7वा जिल्हा अस्तित्वात आला. पालघर जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत. त्यामध्ये पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा, वसई, वाडा, तलासरी, विक्रमगड असे एकूण 8 तालुके आहेत. सुरुवातीला जाणून घेऊयात पालघर जिल्ह्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी.
पालघर जिल्ह्यातल्या वसई तालुक्यावर पूर्वी पोर्तुगीजांचं राज्य होतं. 1739 मध्ये चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांकडून भुईकोट हा किल्ला जिंकून घेतला. शिवाय 1942च्या चलेजाव आंदोलनात पालघर हे महत्वाचं केंद्र होतं. शिवाय वारली चित्रकला आणि ताडपा नृत्य ही या शहराची सांस्कृतिक ओळख आहे. वारली चित्रकला ही आदिवासींच्या जीवनावर प्रकाश टाकणारी कला असून तिला भारतात आणि परदेशातही मागणी आहे. तारापूर हे भारतातलं पहिलं अणुशक्ती केंद्र पालघर या जिल्ह्यात आहे. त्याशिवाय पालघर या जिल्ह्यामध्ये वसईचा किल्ला, अर्नाळा किल्ला, तारापूर, तांदूळवाडी, काळदुर्ग, डहाणू, शिरगाव असे अनेक किल्ले आहेत. वैतरणा ही पालघर जिल्ह्यातील महत्त्वाची नदी आहे. शिवाय जव्हार हे तालुक्याचं थंड हवेचं ठिकाण, पेन्सचा कारखाना, सूर्यमाळा हे थंड हवेचे ठिकाण, मासेमारी बंदर अशी अनेक प्रेक्षणीय स्थळं पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करता येत नाहीत, पण तुम्हाला ठाणे आणि पालघर या जिल्ह्याविषयी काही महत्त्वाची, काही ऐतिहासिक माहिती तुम्हाला माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.